LED fishing या फिर पर्स सीन नेट फिशिंग चल रहा है समुद्र में, उनको इकलौता रेजिस्टेंस मछुआरों से है, पारंपरिक मछुआरों से. वो अगर नहीं होते मछली पकड़ने वाले, तो वहाँ पे विरोध करने वाला कोई नहीं होता. तो they are basically the resistance of Konkan.
किती वर्ष झाली इथे करताय मासेमारी?
याच्यावर इथे हे करण्याचं आमच्या जवळजवळ 3-4 पिढी गेली.
हां, नदीवरच तुमचं पोट चालतं?
तिथपासून आहे. हो, नदीवरच पोट चालते.
ही नदी वर्षभर वाहते?
वाहते.
वर्षभर वाहते. मग पावसाळ्यात पण?
त्याच्यावर पावसाळ्यात पण. आता बांधण लावता.
पावसाळ्यात पण तुम्ही बांधण लावता?
आता हे अजून जवळजवळ हे 15 दिवस चालू, नंतर त्याचं बंद झालं की तोही मजुरीच करणार अशी.
हं. हं, हं, हं.
हां, मग हे सगळं बंदच.
हं, हं, हं.
नंतर मग मे महिन्याच्या टायमात परत बांधणं आहे.
तर तुम्ही नदीच्या वेगवेगळ्या प्रवाहांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही असे ट्रॅप लावताय.
हां, हे हां हां, हे वेगवेगळे आहेत.
हां
अरे खालपर्यंत प्रत्येक जणांची वेगवेगळी आहेत, असे आहेत.
हां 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 हां
इथून जाऊया आपण. आणि ते मग हे आता मे महिन्यात सुरुवात करणार. बाकी अगदी रत्नागिरीला, सिंधुदुर्गमध्ये हे कलमांच्या राखण्याला बाकी गेलेली ना, ते आता आल्यानंतर ते परत सुरुवात करणार.
हां हां हां. कलमांच्या राखणीला वगैरे जाता तुम्ही?
हो, जातात वगैरे.
हां,
कारण इकडे घरी बसून राहण्यापेक्षा राखण्याला गेले तिकडे पण चार पैसे भेटतात.
बरोबर. आणि बाकी हा तुमचा पारंपरिक हा जीवन आहे.
हा चालू जीवन आहे याच्यावर आमचं. आणि ही लोकं अशी उद्ध्वस्त करतात, मग त्याच्यात आमचं जीवन पुढचं.
आता हे JCB लावून तुमचे बांधण त्यांनी काढून टाकलं.
हां, मग त्याच्यात आमचं काहीच पुढचं काय पोटपाणी आमचं जे व्हायचं ना ते होत नाही, आणि तेवढी मग मच्छी गावत नाही आम्हाला, असं होतं.
हां हां. हं.
कारण ती जागा ती पात्र बदलून टाकतात ना, त्याच्यामुळं मग मच्छी ती आम्हाला गावात थोडी कमी येते.
हं, हं, हं. हे लोकांनी टाकलेलं प्लास्टिक बिस्टिक पण जमा होतं त्याच्यात.
हां, हे असं आहे.
नागेश भाऊ, हां.
ये त्याच्यात एकच टोका चालू केली नाही त्यांनी.
बारका टोका म्हणजे बाकी मिळत मासे.
किरवे येतात का याच्यात?
हो, किरी पण असतात, पण आता नाही.
सॉरी.
कोकणातल्या वशिष्ठी नदीतली माणसं बघायला आलो. आपण आजपर्यंत नदीतले मासे बघितले होते, नदीतली झाडं बघितली होती, पण कोकणात नदीतली माणसंही असतात, जी माणसं या नदीबरोबर जगतात, नदीच्या प्रवाहाबरोबर मासे पकडतात आणि ही माणसं नदी जपतात सुद्धा. आणि अशा प्रकारे हजारो वर्षांनी ह्या माणसांनी अशा पद्धतीच्या बांधण मासेमारीतून नदीतलेच छोटे छोटे दगड, नदीतल्याच आजूबाजूच्या वेली आणि हे जे तुम्ही बघता त्यांच्या हातात, याला काका काय म्हणतात? टोके म्हणतात. आणि हे जे टोके आहेत ते अशा पद्धतीच्या नदीमध्ये आम्ही ज्याला शेरणी म्हणतो, तर ते एक प्रकारे नदीतले स्वॅम्प्स आहेत, त्यांचा वापर करून त्यांनी बनवलेले हे टोके आहेत. आजकाल आपण प्लास्टिक बद्दल बोलतो, पण हे आपल्या कोकणामध्ये अशी एन्व्हायरमेंटल फ्रेंडली टेक्नॉलॉजी आहे, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली सायन्स आहे, जे आपण खऱ्या अर्थानं अभ्यासायला हवं, बघायला हवं. आमच्यासोबत काही पर्यटक सुद्धा आलेत. आम्ही इथे कोकणातली नदी एक्सप्लोअर करतोय अरण्य वाट यांच्यासोबत. आणि तुम्ही बघता या काकांनी ज्या ठिकाणी बांधण लावलं, यांच्या वर्षानुवर्षांचा इथल्या उपजीविकेचं साधन आहे, लाईव्हलीहूडचं साधन आहे आणि म्हणून त्यांनी ही नदी अशी ठेवली आहे. पण सरकारला काय वाटतं की ह्या नद्या म्हणजे ज्या पूर घेऊन येतात त्या नद्या म्हणजे आमचे दुश्मन आहेत आणि म्हणून सरकारचे वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट निघतात. हे कॉन्ट्रॅक्ट असतात कॉन्ट्रॅक्टरची पोटं भरण्यासाठी आणि नदीतला अख्खा गाळ आणि नदीतल्या गाळाच्या नावाने इथले जे तुम्ही बघता हे दगड आहेत ते त्यांना घेऊन क्रश करून ते त्यांना बिल्डर लॉबीला विकायचे असतात. आणि म्हणून त्यांनी ह्या बांधण बांधणाऱ्या कातकरी बांधवांचे बांधण कायमस्वरूपी जेसीबीने मोडून टाकलेले आहेत आणि त्यांचं उपजीविकेचं साधन तोडलं जात आहे. ही माणसं नदी जपतात, त्यांच्या जगण्यामुळे नदी वाचलेली आहे. त्यांचं हे जर साधन जर असलं नाही तर ते कसे जगतील, नदीचे इकोसिस्टम कशी वाचेल, हा सगळ्यांसमोरचा प्रश्न आहे. काका कसले आहेत माशांचं नाव काय? ह्या मळ्या, मळे, हा
मल्या मल्या.
मळीचे मासे.
मळव्याचे मासे. हा, अगदी ताजे ताजे मिळतात ना ह्या ह्याच्यामध्ये, ह्या टोक्यांमध्ये.
हो, मल्याच्या. हो हो, चालेल. हो हो.
हा, वा, सलाम तुम्हाला.
दगड वाहतूक, वालू वाहतूक जे करतायत जेसीबीनी, त्याच्यामुळे ही आमची बांधणांची ही अशी नुकसान करून टाकल्यानंतर आम्हाला त्याच्यावर काहीच करता येत नाही.
हा,
हे जरी त्यांनी आता आमची जी नुकसान जी केलेली आहे ते लाखो रुपये दिली तरी पण ते पुन्हा आम्हाला करता येणार नाही.
कारण तुम्हालाच बांधता येते ते, कोणी असं नाही आणि कधीही बांधता नाही येत.
आम्हाला स्वतः असं कोणी बांधणार नाही.
ते
आम्ही मे महिन्याच्या सीझन लास्ट.
कोणत्या सीझनला बांधताय? आणि त्याच्या आधारावरती पूर्ण वर्षभर मासे मिळत राहतात.
हो, 6 महिने राहतात, त्याच्यावर वर्षभर आम्ही खातो.
तुमची शेती वगैरे आहे?
शेती वगैरे काही नाही.
हे तुमची शेती?
शेती आमची मध्ये ही बांधा नाही, ही शेती आमची.
बरोबर. एकदा बांधण घातल्यावर किती वर्ष, किती दिवस ते चालतं?
एकच वर्ष ते असतं, दुसऱ्या वर्षी परत बांधायला लागतं ते असं.
एका वर्षाचं तुमचं नुकसान झालं पूर्ण.
हो, नुकसान झालं.
आणि जेसीबी वाला काय करतो हे दगड नेऊन?
हे दगड कोरीमध्ये नेतो तिकडं आपल्या केशरमध्ये आणि ती खडी बनवतो.
आणि ह्यांना परमिशन कोण देतं?
ह्यांना परमिशन ग्रामपंचायतीत काहीतरी नोंद असेल त्यांची, त्याच्यामुळे आता
हा, आणि तुमच्या गावाची अख्खी नदी हे ओरबाडून घेऊन जातात.
हो, त्याच्यामुळे ही नुकसान अशी बांधण्याची आमची करून टाकतात, उद्ध्वस्त करून टाकतात.
हा, आता तुमचं पोट मारलं या लोकांनी.
हो, पोट मारले.
खूप मेहनतीने तुम्ही हे सगळं करता आणि वर्षभराची मेहनत गेलेली आहे.
हो, गेली म्हणते होते
हो ना.
हा, आणि पहिले जे आहेत ते गेले, ते बाद झाले.
नांदिवसे नावाचं गाव आहे. अगदी सह्याद्रीच्या कुशीत आपण आलोय. दोन्ही साईडला व्हॅली आहे आणि मधून ही नदी वाहते, जी ॲक्च्युली वाशिष्ठीची नदीची ट्रिब्युटरी आहे. आणि ह्या ठिकाणाची इंटरेस्टिंग गोष्ट अशी की ज्या ठिकाणी उगम आहे तिथून थोडंसं खाली इथे एक देवराई आहे भैरीची, आणि खूप सुंदर देवराई आहे. बरीच झाडं आहेत, मोठी देवराई आहे इथली. आणि त्याच्या जरा अजून खाली आलो की त्याच्यानंतर आपल्याला पुढे एक कोंड मिळते. तर ती कोंड ॲक्च्युली देवराहाटीच आहे. म्हणजे देवाची राई जशी असते तसेच देवाची कोंडसुद्धा असते, ज्या ठिकाणी मासे पकडले जात नाहीत. वर्षातून फक्त एकाच वेळेला त्या ठिकाणी मासे पकडतात पूजा वगैरे करून. आणि त्यामुळे प्राण्यांसाठी जसं देवराई ही कन्सेप्ट आहे, अभयारण्य आहे. प्रत्येक गावामध्ये पूर्वी अभयारण्य असायची अशा प्रकारची, तशा प्रकारे माशांची सुद्धा अभयारण्य आहेत आपल्याकडे. त्याला देवाची कोंड म्हणतात आणि ते या ठिकाणी आहेत. सो हा असा भाग आहे त्या ज्या ठिकाणी तुम्हाला देवराई बघायला मिळेल आणि प्लस देवकोंड पण बघायला मिळेल. अगदी सह्याद्रीच्या कोर एरियामध्ये आहोत. समोर सह्याद्री आहे, तो क्रॉस केला की लगेच कोयनेचं अभयारण्य मिळतं. आणि आज आपल्यासोबत दोन इंटरेस्टिंग लोक म्हणजे शांताराम काका, शांताराम कोकरे, हे आपले चीफ बॉटनिस्ट आहेत. त्यांना फक्त कुठलाही झाड दाखवलं, बोट दाखवलं झाडाकडे की ते त्या झाडाचं नाव सांगतात. फक्त नावच नाही, त्याचे सगळे उपयोग, आपल्या जगण्यामध्ये त्याचा काय उपयोग आहे, कुठे वापरू शकतो ते सांगतील. आणि दुसरे म्हणजे आपल्याकडे आज चीफ काय म्हणू ॲक्वॅटिक लाईफ एक्सपर्ट होते, फ्रेश वॉटर ॲक्वॅटिक लाईफ. आणि मासे कसे पकडायचे एवढंच नाही तर माशांचा स्वभाव काय असतो, मासा कसा वागतो, मासा आवाज ऐकल्यानंतर कुठे जातो, माशांना एका ठिकाणी कसं आणायचं, या सगळ्याला माशांना अगदी जवळून ओळखणारे आपल्यासोबत आज एक्सपर्ट होते, सतीश जाधव नावाचे. सो त्यांना घेऊन आज आपण हा रिव्हर एक्सप्लोरेशन कॅम्प करतोय.
असा कुंड आहे की याला राखीव म्हणतात, की इथं माशांच्यासाठी राखीव ठेवलं जातं. याला कोणी वर्षभर कोणी हात लावत नाही. वर्षातून एका वेळेलाच फक्त याच्यामध्ये उतरू शकतो आपण. हा कुंड कोणत्या देवकुंड आहे.
हा देवकुंड आहे.
असं नाही, तो गाव ठरवल तो दिवस, असा दिवस कोणता असा नाही. त्या वेळेला मासेमारू करू शकतो, पण मासे मारायचे कशाने? ते जंगलातला पाला आणून. बाकी काही केमिकल वापरायचं नाही, काही नाही नाही. आणि त्यांनी मासे मिळतील ते घ्यायचे, सगळ्या गावाला मिळतात ते थोडेफार. आणि बाकी काय म्हणजे त्याच्यामुळं पूर्ण नष्ट होत नाही, बाकी मासे तसे राहतात. आणि हे याचं धार्मिक गोष्ट आहे की देवाचा कुंड म्हणून म्हटलं जातं याला.
बारामतीकर काय म्हणतात, कसं वाटतं तुमका कोकणात येऊन?
छान वाटतं एकदम.
बरं वाटलं?
छान.
नदी कशी आहे ना सुंदर?
सुंदर एकदम.
मासेमारी कशी वाटली बघून?
छान वाटलं, पण ते प्रत्यक्षात अंमलात आलं पाहिजे. आपण पण फ्युचर लोकांनी पण ते केलं पाहिजे. फक्त बघून आणि पाहून काय उपयोग नाही. ॲक्च्युली म्हणजे आम्ही सगळे पाहून जाणार, पण ते ॲक्च्युली तिथं तसंच राहिलं पाहिजे कायम. बाकी काही नाही.
छान. आत्ता आम्ही सह्याद्रीतल्या नदीतले जे मासे, आमचे बांधण, आमचा कातकरी समाज जो आहे तो बांधण लावून ताजे असे मासे पकडतो आणि त्यानंतर आम्ही आता एका गावात येऊन ते मासे साफ करतोय, नाही रे, आणि त्याची मस्तपैकी चटणी करून खाणार आहोत. जसं आपण रापण बघतो की एक पारंपरिक पद्धतीची मासेमारी आहे, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली, तिथली माणसांनी ते स्किल डेव्हलप केलं आहे हजारो वर्षांपासून. तसंच सह्याद्रीमध्ये ज्या वाहत्या नद्या आहेत त्यांच्यामध्ये अशा पद्धतीची मासेमारी करून लोक त्यांचं पोट भरतात. आणि तुम्ही कोकणात येऊन हा असा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे, तिथल्या लोकांसोबत हे जगणं अनुभवायला पाहिजे आणि तुम्ही जे काही पर्यटन करता त्याचा खरा फायदा या अशा लोकांना व्हायला पाहिजे.
तू खायचं आपलं. हा बस.
मासे वगैरे खाण्यात एक्सपर्ट.